डॉल्बीच्या आवाजाने गणेशोत्सवातील कार्यकर्त्याचा मृत्यू झाल्याचा संशय. मिरजेत गणेशोत्सवाच्या मिरवणुकीदरम्यान एका गणेश मंडळाच्या कार्यकर्त्याचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. बाबासाहेब बाबासो कलगुटगी, वय अंदाजे पन्नास असे त्यांचे नाव असून डॉल्बीच्या आवाजामुळेच त्यांचा मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. या घटनेनंतर सामाजिक कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. गणेश मंडळाच्या मिरवणुकीत सहभागी झालेले कलगुटगी यांना बुधवारी रात्री नऊच्या सुमारास महाराणा प्रताप चौकात अचानक हृदयविकाराचा झटका आला. त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु त्याआधीच त्यांचा मृत्यू झाला होता. डॉल्बीच्या मोठ्या आवाजामुळे त्यांना त्रास झाला असावा अशी चर्चा आहे. या घटनेनंतर सामाजिक कार्यकर्ते विराज कोकणे आणि ओंकार शुक्ल यांनी शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर यांची भेट घेतली. त्यांनी डॉल्बी विरोधात पोलिसांनी केलेल्या कारवाईची माहिती मागितली. रासकर यांनी आतापर्यंत सात ते आठ मंडळांवर कारवाई सुरू असल्याचे सांगितले. कोकणे यांनी पोलिसांच्या कारवाईवर असमाधान व्यक्त करत आगामी मिरवणुकीत डॉल्बीविरोधात योग्य कारवाई न झाल्यास न्यायालयात जाण्याचा इशारा दिला आहे. त्यांनी स्वतः ध्वनिमापक यंत्राद्वारे आवाजाची तपासणी करणार असल्याचेही सांगितले.
गेल्या पंधरा वीस दिवसापासून हे जे काय ध्वनीचं प्रदूषण उत्सवाच्या माध्यमातून मिरजेत चाललेलं आहे, याची वेळोवेळी कल्पना संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आलेली आहे. या संदर्भात पंधरा दिवसापूर्वी मिरजेत एक बैठकसुद्धा घेत घेण्यात आलेली होती. जे काय ध्वनी प्रदूषण होतं आणि जी काय आवाजाची मर्यादा वाढवली जाते आणि त्याच्या माध्यमातून जो काय धिंगाणा चालू आहे, या संदर्भात वेळोवेळी कल्पना संबंधित अधिकाऱ्यांना दिलेत. काल जी घटना लक्ष्मी मार्केटमध्ये घडली, त्या लक्ष्मी मार्केटमध्ये घडलेल्या पूर्ण घटनेचा मी साक्षीदार आहे. ज्या वेळेला ते मंडळ आलं, त्या मंडळाचा आवाज कसा होता, त्या ट्रॅक्टरवर कोण कोण नाचत होतं, का कसं नाचत होतं, त्याच पद्धतीनं तिथं फटाके कशा पद्धतीनं वाजवल्या जात होत्या, त्याच पद्धतीनं ती व्यक्ती तिथं पडल्यानंतर काय काय घडलं त्याचा प्रत्यक्ष साक्षीदार मी आहे. हे होत असताना आज सकाळी येऊन मिरज शहर पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांना याची कल्पना दिली. जे काय ह्या आठ दिवसात मिरजेत घडत आहे आणि जे घडलेलं आहे याबद्दल जाबसुद्धा विचारला. त्यांचं फक्त एवढंच उत्तर आहे की त्याला प्रोसिजर आहे, त्या प्रोसिजरप्रमाणे आम्ही कारवाई करतो. आज ज्या पद्धतीनं उत्सवाच्या माध्यमातून ध्वनी प्रदूषण होते त्यावेळेला हे अधिकारी कुठं असतात? आज आम्ही कारवाई करतो म्हणतात, नावं आम्ही घेतलेले आहेत, आठ मंडळावर दाखल केलेलं आहे, अकरा मंडळावर दाखल केलं आहे, हे फक्त एवढंच सांगतात. यांचे अधिकारी तपासणी करण्यासाठी आल्यानंतर तेवढा आवाज कमी केला जातो.
आणि परत आवाज वाढवला जातो. याबद्दल प्रशासन काय करणार आहे? डॉल्बीबद्दल आमचं वाजव जे का डी जे असेल किंवा जो असेल तोही व्यावसायिक आहे, त्यांनाही व्यवसाय केला पाहिजे. पण जे काय के आपल्या सुप्रीम कोर्टानं जो काय आदेश दिलेला आहे त्या आदेशाप्रमाणे वाजवलं जातं का? ही इलेक्ट्रॉनिक माध्यम आहे, पारंपरिक वाद्य वाजवण्याला कसलीही बंदी नाही आहे. पण आज मिरज शहर या बाबतीत काय चाललंय काय नाही हे विचारण्यासाठी आम्ही आलेलो होतो. याचं गुळमुळीत उत्तर यांनी अधिकाऱ्यांनी आम्हाला दिलेलं आहे. येणाऱ्या पाचव्या आणि सातव्या दिवशी कोणत्या पद्धतीनं हे प्रशासन पुढच्या मिरवणुका हाताळणार आहे हे पाहून पुढची दिशा आम्ही सर्वसंमतीने ठरवू. आणि वेळ प्रसंगी जर पडलं तर आमच्या सुद्धा आमच्याजवळसुद्धा ध्वनी मापक आहेत, आम्ही त्याच्यानुसार हायकोर्टमध्ये सुद्धा जायला हायवे करणार नाही, पण हे कुठंतरी थांबलं पाहिजे एवढीच आमच्या मिरजकरांच्या वतीनं अपेक्षा आहे.